ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के. तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा. है अर्ज़ ये दीवाने की, जहाँ भोर सुहानी देखी, एक रोज वही मेरी शाम हो. कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम हो.
महाराष्ट्राला सामाजिक सांस्कृतिक वारसा लाभला आहे. कायदा व सुव्यवस्थेचा आदर राखणारा आणि शांततेचा सन्मान करणारं राज्य म्हणून आपली ओळख आहे. ती कायम ठेवणं आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. राज्यातल्या नागरिकांच्या जीवनात सुख, समाधान आणि आनंद यावा यासाठी आम्ही प्रयत्न करत राहू आणि असा निर्धार आजच्या स्वातंत्र्यदिनी व्यक्त करतो. राज्याच्या जनतेला पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.